मिक्स करून प्यायची. कुठून घेतलंय?
दारू पिण्याचा प्रकार जो आहे तो सुरू आहे.
इथे परवानगी आहे तुम्हाला दिली?
पुन्हा एकदा संगीता चेंदवणकर महिला शहराध्यक्ष मनसेच्या यांनी या ठिकाणी सिद्धी वाईन्सवर धडक दिलेली आहे.
हा, काय आहे? रस्त्यावर उभं राहून तुम्ही दारू पिताय? काय आहे? कोण आहे ओनर?
थेट या ठिकाणी दारू विक्री करून बाहेरच दारू प्यायला परवानगी दिली जाते का, अशा प्रकारचा या ठिकाणी आपण बघतोय.
ओनर कोण आहे? ओनर कोण आहे? ओनर कोण आहे? कोण आहे मालक?
सगळे तळीराम या ठिकाणी रांगेत आहेत आणि
हे तुम्ही रस्त्यावर उभं राहून देताय प्यायला, हे काय आहे? हा, परवानगी आहे तुमच्याकडे? रस्त्यावर दारू प्यायची परवानगी आहे का? तुम्हाला दारू विकायला दिली आहे ना, मग रस्त्यावर काय तमाशा आहे? बायकांना त्रास आहे इथल्या महिलांना. स्टेशन परिसरात पण तीच परिस्थिती आहे, घोरपडे चौकात पण तीच परिस्थिती आहे. काय आहे शहरात? कोणी दिलंय? परवानगी आहे तुमच्याकडे?
किसको भी नहीं दिया हम लोग थोड़ी, हम लोग थोड़ी बोलते हैं उनको बैठने के लिए.
मग कशी काय तुम्ही विकता? कसं काय? तुम्ही सांगा ना त्यांच्या लोकांना घेतल्यानंतर इथे दारू पिऊ नका म्हणून.
ठीक है ना, मैं बोल
हा, घ्या यांची बाईट घ्या.
या
हा,
ठिकाणी सर्रासपणे तुम्ही दारू प्यायला देताय, तुमच्याकडे लोक दारू विकत घेतायत, मात्र तुम्ही दारू बाहेर सर्रासपणे प्यायला परवानगी देताय. ही परवानगी तुम्हाला आहे का?
नहीं,
परवानगी नाहीये तुम्हाला,
प्यायलासाठी परवानगी नाही ना.
बाहेर प्यायला परवानगी नाहीये.
नाही.
मग तुमच्याकडे तशीच लोक काय आहेत की सगळे बाहेर येऊन दारू पितायत? तुम्ही परवानगी दिलेली आहे का त्यांना? परवानगी आहे का?
नहीं, मैं क्या, हम लोग थोड़ी किसको परमिशन देते हैं पीने के लिए यहाँ पे?
तो यहाँ पे
नहीं, आप लोग उनको अपोज
हम लोग
मग
कर सकते हैं ना?
बोलते हैं.
समझ में आता नहीं क्या मादरचोद लोग?
हाँ, अपोज कर सकते हैं ना?
तो बोला ना तेरे को, कितना बोल किया मैं तेरे को?
कोण आहे हे? आहेत ना ओनर?
आगा बनता है
हा, बाहेर बोला त्याला, बाहेर बोला.
समझा तेरे समझ में आता नहीं क्या? हाँ,
ए बाहेर ये. आमच्या पोरी पोरी का रस्त्यावर पडल्यात का? धंदा मांडलाय तुम्ही.
तो बोला बोर्ड लगाने को ना, ए आना तो बाहर.
हा, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर बोला त्यांना. मी आतमध्ये आहे ना, त्यांना बाहेर बोलव.
यांना टिप आहे ना भाडीवाला एक्साइज वाल्यांची.
हा, बाहेर या, पहिल्यांदा बाहेर या. इथे उभं राहून काय तुमचे तमाशे आहेत?
या ठिकाणी आपण बघतोय.
दोनदा समजून गेला यांना, समजत नाही यांना.
अरे शहर सुसंस्कृत शहर आहे बदलापूर, काय तमाशे आहेत?
ए तो बोला कितना बोला मैं आपके तो बताया कि नहीं तेरे को? पैर से बोल किया बंद कर बंद कर, बोर्ड लगाने बोला तेरे को मैं इधर लगाया तूने बोर्ड?
या बाहेर या, पहिल्यांदा बाहेर काढ त्यांना,
कभी लगाएगा?
बाहेर या.
समजत नाही भिकार त्यांना.
नाही थांबा.
आपके प्रीमाइसेस में वो पीते हैं, उनको अपोज तो करना चाहिए ना आपने.
हम लोग मना करते हैं तो हम लोग सब लोग मना करते
हम लोग मना ही करते हैं सेठ,
हाँ,
मग तुम्ही धंदा करता,
हम
मना कर रहे हो आप,
पैसे मोजता ना, बोर्ड लावा
बहुत बहुत मना.
तो आपके इधर क्यों लोग दारू पी रहे हैं?
ना बाहेर इथे.
तो पुलिस को क्यों नहीं बोला देते?
नहीं, पुलिस के भी पास आते हैं, पुलिस भी आती है, उनको बता के जाती है, फिर निकाल के जाते हैं.
पोरी बायका रस्त्याने जातात इथून. मग तुम्ही लोकांनी हे बघ,
वहाँ वही समय पर
सुनते नहीं है,
या इकडे.
नहीं,
आपका नहीं सुनते
तुम्ही या,
हमारा भी नहीं सुनते हैं, पुलिस का भी नहीं
या सांगा जरा, डॉक्टर येते.
क्या?
सुनते, दोनों को।
तुम्ही बोलायला पाहिजे ताई.
कि आपके परमिशन से पीने देते हैं आप?
नहीं नहीं, बिल्कुल नहीं,
आपके बाजू में लग के दो फुट पे पी रहे हो लोग,
खाली पण आहे, अड्डा बनवला खाली. खाली बघा.
बिल्कुल नहीं। हम लोग बगैर परमिशन के ऐसा परमिशन नहीं देते,
आपके पास इतना स्टाफ है, उनको अप्रोच नहीं कर सकते?
हम लोग किसको भी नहीं देंगे
सब
पुलिस पुलिस को
परमिशन।
परमिशन नहीं देंगे।
कितने बार बुलाया आपने?
बहुत बार बुलाया है ऐसा तो,
हा, हप्ते येतात पोलिसांना
कभी बुलाया बताओ?
ऐसा वो तारीख,
यांचे, कसे येतील
हप्ते घ्यायला येतात फक्त ते.
हाँ,
पोलीस?
ऐसा तो जानबूझकर
रोज का है, लेकिन ये रोज है.
साल में दो बार तो कंप्लेंट किया आपने?
कम बहुत लिखित तौर पर नहीं, उनको बुला के फोन करके बुला देते कि भाई जान ये तकलीफ हो रही है, सबको निकाल दो उसको।
दिखाओ, लिखित तौर पे है आपके पास? फिर कैसा कंप्लेंट किया आपने? अच्छा, लिखित तौर पे नहीं कर सकते तकलीफ?
लिखित तौर पर उसको, लिखित तौर
क्यों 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 कारण क्या उसका? लिखित तौर पे क्यों नहीं?
नहीं, लिखित तौर पर हम लोग देखिए जानबूझकर तो निकालते हैं, उसके बाद में लिखित तौर पर क्या ले उसमें
हाँ, अच्छा, नहीं करना चाहिए लिखित तौर पे.
लिखित सेठ हमारे को हम लोग
बदलापुर का कल्चर इससे बिगड़ रहा है, ये ऐसा लग नहीं रहा आपको?
बिल्कुल लग रहा है मैडम, मैं कोऑपरेट करने के लिए तैयार हूँ, लेकिन मैडम सुन
तो ये कोऑपरेट आपने पहले क्यों नहीं किया?
पैसे मोजतो आतमध्ये बसून.
अभी जब मनसे वाले यहाँ पे आए तभी आप कोऑपरेट क्यों कर रहे हो? आपकी खुद की कोई ड्यूटी नहीं है? आप बदलापुर कर नहीं हो?
हमारी बिल्कुल बिल्कुल
आप बदलापुर में अगर आपका खुद का एक दुकान चला रहे हो तो आपका ये नहीं है, ड्यूटी नहीं है?
ड्यूटी है मैडम, हम लोग जानबूझकर तो करेंगे नहीं, उनको बहुत रिक्वेस्ट करते।
जानबूझ के कोई नहीं कर रहा है, लेकिन आपके सामने हो रहा है, फिर भी आप जानबूझ के उसको नजरअंदाज
बाईला बाहेर बोलवा, बाईला बाहेर बोलवा,
बिल्कुल
क्या
कर रहे हो.
ते
नाम है सर आपका?
बिल्कुल बिल्कुल।
बाईट द्यायला लावू.
विजय रिजवानी।
पूरा नाम?
या ठिकाणी मनसे महिला शहर अध्यक्ष आहेत.
ते ऐका ना, उद्यापासून बोर्ड लावायचा इकडे.
ठीक है,
हा, तो बाकी वाईन शॉप लावले ना बोर्ड, तुम्ही पण लावायचं.
ठीक है, लावून
याचा अर्थ काय सांगणार नाही, ऑफर फुटल मग वाईन शॉप.
बघा, मी ना परत येणार नाही सांगायला.
ठीक है, लावून
मी एकदा तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट करू शकते, नंतर नाही करू शकत.
ठीक है ना, लावून घेतोय, बोर्ड लावून घेतो.
कारण हे बदलापूरमध्ये, इथे मार्केटमध्ये आहे, घोरपडे चौकामध्ये तुम्ही लोक धंदा करताना करा ना, पण बाहेर काय?
नाही, ठीक है, लावून घेतो, फलक लावून घेतोय,
इथून लेडीज जातात, महिला जातात, लहान मुली जातात.
खाली बोर्ड लगा.
उद्या मला बोर्ड पाहिजे इथे.
हा फलक लावून
हा, तुम्ही धंदा करताना करा,
तो कितना ना बोल पैसे चलो
या ठिकाणी काही महिला वर्ग आहेत.
पण इथे उभं राहून दारू प्यायला नाही द्यायची.
डॉक्टर.
माझं इथे क्लिनिक आहे, गेले 22-23 वर्ष झाले.
मग एवढ्या लोकांना त्रास होईपर्यंत तुम्ही लोक धंदा करताय, अरे किती पैसे कमवाल?
ही बिल्डिंग जेव्हा कन्स्ट्रक्शन पण पूर्ण झालं नव्हतं तेव्हापासून मी प्रॅक्टिस करते. आणि हे लोक आत्ता आलेत आणि आल्यापासून त्यांनी कधीही कोणाला म्हणत नाही की इथे दारू पिऊ नका.
आप बोर्ड लगाओ कल के कल. ठीक है.
इथे उभं राहून दारू पितात, बाटल्यांमध्ये मिक्स करतात.
बाकी वाइन शॉप लगा ना, विक्की लगा है ना, आप भी लगा.
मी स्वतः बघते आणि मी ओरडते की मी पोलीस कंप्लेंट करीन, तुम्ही इथे लेडी बायका, माझ्या क्लिनिकवर परिणाम झालाय.
नीचे भी कोई नहीं चांस आपको भी अच्छा लगता है, सबकी बोला लोगों तकलीफ
बायकांना, तरुण मुलींना यायला भीती वाटते, कारण इथे गाड्या अशा उभ्या असतात.
आप मत अलाउ करो ना.
मला स्वतःला गाडी काढायची, तुम्ही माझे ते क्लिनिक उघडणारे आजोबा आहेत, ते उभे राहतात
क्लिनिक है, मुल्क है उनको आके पूछो आपके साथ
तुमचं आहे, तुमचं आहे,
माझ्यासाठी शागा पकडून.
तुम्ही तक्रार यांनी तुमच्या तक्रार
मराठी येतं, मराठी येतं, फक्त पैसे कमवायचे, महाराष्ट्रात येऊन फक्त पैसे कमवायचे.
काही काही उपयोग नाहीये, कोणाला काही तक्रार करण्यात अर्थ नाही. शेवटी चुकली मी, आता बंद केलंय. आता मी माझ्या समोर या हा ठेलेवाला पण बदमाश आहे, बघा तुम्ही, सबंध घाण टाकतो.
मराठी शिकायचं आणि माझ्याशी मराठीत बोलायचं. मी मराठीत सांगते, इथे बोर्ड लागला नाही उद्या तर मी हे फोडून टाकणार.
त्याला कालच तुम्ही खूप ओरडली आणि मला त्या ठेलेवाल्याचा जो मनुष्य आहे ज्यांनी त्याला काढून दिला, त्यांनी सांगितलं हा अपंग मनुष्य आहे म्हणून मी याला मदत करतो.
कारण हे शहरामध्ये जे चाललंय, इथून महिला जातात, तुमची लोक रस्त्यावर तिथे गाड्या लावणार, ट्रॅफिक जाम करणार, काय तमाशा आहे?
कोणत्या अँगलनी तो अपंग आहे ते तुम्ही बघा.
उद्यापासून झाला नाही पाहिजे, नाही तर हे बंद करून टाकायचं.
त्याला बोलता येतं, त्याला ऐकू येतं, तो स्कूटर चालवतो, तो धंदा करतो, चालतो रस्त्यानी.
तुम्ही धंदा, हे बघा दादा, तुम्ही धंदा करताना धंदाच करा. तुम्हाला रस्त्यावर दारू विकायला परवानगी नाही दिली, दिली परवानगी आहे,
फक्त तो माझ्याशी बोलत नाही कारण तो अपंग आहे.
या ठिकाणी आपण बघतोय
मग नाही करायचं.
National channel.
नाही गरज आहे. माझ्याकडे महिलांची तक्रार आली तुमच्या.
हमारी तरफ से वो भी आपको बच्चे को भी दारू नहीं देते.
हमारे को बहुत कोऑपरेशन ये मालूम, हम लोग बोल सकते हैं.
अरे पण तुमच्या इथे गाड्या बघा ना.
सर, हम लोग कितना बार
तू बघत नाही का? धंदा करताना इथून दिसत नाही का?
बहुत बार, बहुत बहुत.
तुम्ही कमवा ना, पैसेच कमवायला आलेत तुम्ही. महाराष्ट्र लुटायला आलात, पण आमच्या लेकीबाई रस्त्यावर फिरतात.
हम सिर्फ पैसा नहीं कमाना, हम एनवायरनमेंट पहले देखेंगे.
अरे मग तुम्ही आता गाड्या कुठे लावल्यात? तिथे रस्त्यावर उभे राहून दारू पितायत.
देखिए क्या अभी सुनिए, अभी आप सुनिए, ये 6 महीने से दुकान बाजू वाला बंद है.
एन्व्हायरमेंट दिसत
उससे पहले तो ऐसा नहीं था कभी, मेरी तरफ से कोई कंप्लेन नहीं आया आपको. ये दुकान खुला था, अभी दुकान बंद है.
अरे 2 वर्ष झाली.
भी जाता है. इसमें भी
मी इथेच राहते. ए बाबा, मी बदलापूरमध्येच राहते. आम्ही रोज इथून जातो.
मग हा कुठली गोष्ट आहे? बाटल्याचे झाकणे कुठून आले? हवेतून आले?
दादा, ये जो मिक्स करके निकलते हैं ना, उसका है.
हे कुठून आले? हे कुठून आले? मग तू परवानगी देतो मिक्स करायला?
नहीं.
मग
अरे पानी भी तुम देता है, ग्लास भी तुम देता है, बताओ क्या निकालो ग्लास बॉटल.
काय बोलणार?
देता हूँ, बराबर.
हे खालची जागा वापरतायत.
चीजें तो अंडर वन रूफ रहनी चाहिए ना.
एक काम करना, रूम ही बना के दे, लेकिन खाली है, बिठा उधर.
वो तो परवानगी दिया नहीं है ना, गवर्नमेंट ने दिया ही नहीं है ना परवानगी.
बात करतात.
चलो, ओके.
आप इस गंभीर समस्या पे हंस के जवाब दे रहे हो. आपको कुछ लेना देना नहीं है क्या बदलापुर के लोगों से? आपको कुछ भी लेना देना नहीं है? आप बदलापुर का कल्चर खराब कर रहे हो, ये भी आपको महसूस नहीं हो रहा है?
मैडम, ऐसा बात कभी नहीं करेंगे हम लोग. क्या आपकी हमारी वजह से, हमारी वजह से.
आप मजाक में ले रहे हो, आपको लग रहा है सब कुछ मजाक है.
नहीं मैडम, ऐसा बात नहीं है.
आप ऐसे ही कर रहे हो.
मैडम, आप जो सवाल पूछ रहे हैं वो सवाल ही गलत पूछा है आपने कि जी, गलत सवाल पूछ रहे हैं क्योंकि हमने
गलत सवाल पूछ रहे हैं.
सवाल क्या है?
मैडम, आप हमारे पहले तो आके आप पूरा दिन इधर खड़े रहिए, आपको तभी मालूम पड़ेगा.
वॉचमैन हम लोग
हम लोग खड़े
पैसे हे कमवणार आम्ही, वॉचमॅनगिरी करायची.
बस बस.
हम लोग खड़े रहे.
पुलिस को कंप्लेंट किया है कभी? जी हाँ, लिखित तौर पे?
बहुत नहीं,
लिखित तौर पर तो नहीं किया है, बाकी वर्बली तो किया है बहुत सही.
क्यों लिखित तौर पे नहीं किया?
क्यों नहीं किया आपने?
मैडम, वर्बली किया है हमने.
इसका मतलब है आपको तकलीफ नहीं है. अभी मैडम बता रही है कि आपके वजह से उनको तकलीफ होती है, लेडी है वो.
लिखित भी कर देते हैं ये बात.
वो अपना क्लिनिक चला रही है, उनको तकलीफ हो रही है, वो आपको बार बार बोल रही है, फिर भी आप सुधर नहीं रहे हो.
ठीक है मैडम.
आप लोग नहीं सुधर रहे हो.
लिखित भी देते हैं मैडम.
लिखित में भी दे देते हैं.
चुकीचा प्रश्न विचारतोय म्हणून.
क्या सही सवाल पूछना चाहिए था मैंने आपको? बदलापुर की जनता देख रही है आपको, क्या सही सवाल पूछना चाहिए था? आप मुझे बोल रहे हो कि हम लोग गलत सवाल पूछ रहे हैं. आप हम लोगों को बताओगे कि हम लोग रिपोर्टिंग कैसे करें? आप बताओगे, आपकी जिम्मेदारी है वो.
मैं इस पे कुछ नहीं बोलना चाहूंगा, thank you.
तो पहले क्यों नहीं बोला आपने? पहले क्यों बात कर रहे थे?
त्या गाड्या बघा,
क्यों बात कर रहे थे? मजाक क्यों ले रहे थे लोगों का?
यांचा एवढा त्रास, हे फक्त पैसे कमवणार.
हा माणूस आहे, आपण बघतोय या ठिकाणी, हा या दुकानाचा मालक आहे आणि हा किती मुजोरपणा करत, किती मजेत घेत, हसत हसत या गोष्टी सांगतोय. म्हणजे याला कुठल्याही प्रकारचं देणं घेणं नाहीये. शहर खराब होतंय, शहराची संस्कृती खराब होते, या माणसाला काही एक देणं घेणं नाहीये. तुमच्या घरापर्यंत या गोष्टी येत जाणार आहेत, शहर खराब होणार आहे, हे तुम्हाला कळत असेल. आप
2 मिनट आ जाओ.
इनके सामने बात करो, आ जाओ, इनके सामने ही बात करो.
अभी भी कस्टमर घर से बोतल लेके आए पानी का, सोडा का, आपके सामने हम लोग उसको मना कर रहे हैं मत आओ, तो भी वो घर से लेके आ रहे हैं।
तो आप मना कर दो ना उसको, छोड़ गया बाहर तक.
आप लिखित कंप्लेंट क्यों नहीं दे रहे हो पुलिस को? अब तक पुलिस ने सब कुछ कार्रवाई कर दी होती, आप क्यों नहीं दे रहे हो?
ठीक है, ठीक है, हम लोग वो भी देने के लिए तैयार है।
अभी दे रहे हो, पहले क्यों नहीं किया आपने ये सब?
वर्बली दिया हुआ है ना सेठ.
वर्बली देके होता है क्या? आप प्रूफ कैसे करोगे?
मैडम का
प्रूफ कैसे करोगे?
ठीक है, नेक्स्ट टाइम आपको बोलना नहीं पड़ेगा, नेक्स्ट टाइम आपको बोलना नहीं पड़ेगा.
बस
बोर्ड लगा दो, अब किसको खड़ा मत रहने देना.
ठीक है.
ओ अविनाश,
बोली ना, अविनाश नहीं है,
अरे वो हमारा अविनाश को बुलाया,
सब अविनाशी इधर, मैं भी अविनाशी है।
वो समाज सेवक अविनाश, तुम समाज बिगाड़ने का अविनाश
मॅडम, बदलापूर
नहीं दादा, ऐसा हो।
मॅडम, या ठिकाणी
शहरात हा जो प्रकार आहे,
मत करो ऐसा.
जो मालक आहे त्याला मराठी येत नाही असं तुमचं म्हणणं आहे. तो पत्रकारांची पण अरेरावी करतोय. तुमचा प्रश्न चुकीचा आहे. काय सांगाल, काय चाललंय इकडे?
खरोखर खूप निंदनीय गोष्ट आहे. मागे सुद्धा आपण मार्केट परिसरामध्ये जे वाईन शॉप होतं तिथे ओपनली म्हणजे उघड्यावरती हे लोक दारू विकतायत. बरं, तुम्ही दारू विकताय ना, तर दारू विका, पण दारू पिणाऱ्या माणसांचा बाहेर रस्त्यावर त्रास, लोकांना त्रास का? मार्केट परिसरामध्ये पण सेम परिस्थिती. आता ज्या परिसरात आपण उभे आहोत तो पण रहदारीचा परिसर आहे, तिथे रहिवासी लोक आहेत, त्यांना त्याचा त्रास होतोय आणि त्या त्रासाला कंटाळून त्यांनी माझ्याकडे जेव्हा तक्रार केली आणि आज जेव्हा मी इथे आली आहे, कारण बदलापूर शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी हे जे वाईन शॉप जे चालू आहेत तिथे उघड्यावरती दारू विकायचं काम चालू आहे. दारू पिणारे रस्त्यावरती, त्यांचा ट्रॅफिकचा त्रास, त्यांच्या गाड्यांचा त्रास, या सर्व गोष्टीला कंटाळून म्हणजे काय नक्की लोकांनी करायचं? बदलापूर शहर बदनाम होत आहे बोलताना, तर मग का बदनाम होत आहे ते आता आम्ही तुम्हाला दाखवतो. ह्या लोकांनी बदलापूर शहर बदनाम केलंय. तुम्ही बघितलं असाल त्या दुकानदाराला मराठी येत नाही, म्हणजे तुम्ही फक्त पैसे कमवायला बदलापूरमध्ये आला. ठीक आहे, तुम्ही पैसे कमवताय ना, पण मग तुम्ही जर तिथे धंदा करताय तिथल्या लोकांना, आजूबाजूच्या लोकांना त्रास का? हा त्रास झाला नाही पाहिजे. आता पण आपण ज्या वाईन शॉप, म्हणजे हे वाईन शॉप झालं, घोरपडे चौकातलं वाईन शॉप झालं, विवेक वाईन शॉप असेल, विक्रांत वाईन शॉप असेल, आणि तुम्ही उघड्यावरती दारू विकताय. हे जर नाही थांबलं, एक्साईज डिपार्टमेंटवाले झोपा काढतायत का? पोलीस प्रशासन काय करताय? ज्यावेळेला आमच्यासारखे लोक रस्त्यावर उतरतात तेव्हा तुम्ही गुन्हे दाखल करता, मग ह्यांचं काय? तुम्हाला हप्ते मिळतात का? तुम्हाला पैसे मिळतात का? तसं तरी सांगा. मग उद्यापासून आम्ही बांबू हातात घेतल्यावरती बोलू नका की मनसेवाले गुंड आहेत म्हणून. आणि ही गुंडगिरी आता आम्ही चालू करणार, कारण बदलापूर शहरातल्या महिला ज्या आहेत त्या सुरक्षित नाहीयेत. माझा काल परवाचा पण व्हिडिओ सेम तोच आहे. आणि आता ह्या सलग म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, हे लोक जर अशा दारू विकणार असतील तर ह्यांचे दारूचे धंदे आम्ही बंद करू.
तुम्ही काय इशारा देताय आता त्यांना शेवट?
मी तेच सांगते की ह्यांनी ओपनली दारू, तुम्ही रस्त्यावर दारू तुम्ही प्यायला देऊ नका ना. तुम्ही धंदा करताय, तुम्ही आतमध्ये करताय, तो आतमध्ये बसून पैसे मोजतोय, त्याला मराठी येत नाही. तुम्ही पैसे कमवायला महाराष्ट्रात आलात आणि बदलापूरमध्ये येऊन तुम्ही पत्रकारांना सांगणार की तुम्ही चुकीचा प्रश्न करताय. काय प्रश्न होता तुमचा की तुम्ही हे जे धंदा करताय हे बरोबर आहे का चुकीचं आहे? त्याला बोलता येत नाही, त्याला सांगता येत नाहीये की तो चुकतोय का बरोबर आहे. त्यांनी सांगितलं आम्ही पोलिसांना तोंडी सांगितलेलं आहे म्हणून, पण तक्रार तुम्ही लेखी करा, पोलिसांनी कारवाई नाही केली तर आम्ही आहोत. असेही मनसेवाले गुंड आहेत की नाही? मग आमची गुंडगिरी बघावी बदलापूरकरांनी आणि पोलीस प्रशासनाने. जर यांनी उद्या इथे बोर्ड नाही लावला, तुम्ही धंदा करताय, मी पुन्हा सांगते, तुम्ही धंदा करताय करा, पण महिला वर्गाला त्रास बदलापूरमध्ये झाला नाही पाहिजे. आम्ही सोडणार नाही कोणाला.
इथे बोर्ड लागला पाहिजे बघा.
या ठिकाणी आपण बघतोय की मनसेनं आता शेवटचा इशारा दिलेला आहे. सिद्धी वाईन्स, आपण बेलवली या इथल्या सिद्धी वाईन्स इथे आहोत. आपण ही गर्दी बघतोय. या ठिकाणी मनसेनं थेट या ठिकाणी धडक दिलेली आहे. या ठिकाणी सर्रासपणे जी दारू विक्री केली जाते, बाहेर येऊन लोक दारू सर्रासपणे पितायत, यावर कुठेतरी बंदी आणायला हवी.
त्या लोकांना पण कळत नाही ना.
बदलापूर शहर कुठेतरी नावारूपाला चांगल्या प्रकारे शहर येणारं आपलं जे नाव आहे ते कुठेतरी खराब करण्याचा प्रयत्न या अशा सगळ्या वाईन शॉप धारकांकडून केला जातोय. बदलापूरची संस्कृती बिघडवण्याचा प्रकार केला जातोय. तुम्हाला ही बातमी तुम्ही पाहत असाल, तुमच्या प्रतिक्रिया देखील आम्हाला महत्वाच्या आहेत. काही दिवसांपूर्वी संगीता चेंदवणकर यांनी पुंजा वाईन्स हे बदलापूर शहरातील पश्चिमेकडील मुख्य बाजारपेठील दुकानावर देखील धाड घातली होती. आता पश्चिमेकडील बेलवली इथल्या सिद्धी वाईन्सवर देखील त्यांनी धाड घातलेली आहे. तुम्ही ही बातमी बघत असाल, तुमच्या देखील प्रतिक्रिया आम्हाला महत्वाच्या आहेत. नक्कीच आम्हाला प्रतिक्रिया कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ लोकतंत्र या वाहिनीला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.